श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील शेवटचा गुरुवार. आता या दिवशी काही महिलांचे उद्यापन देखील आहे, पण याच दिवशी saflaekadshi देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतील. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतील. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर या एकादशीच्या दिवशी तसेच मार्गशीर्ष गुरुवारी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये, घरामध्ये कोणत्या भाज्यांचे सेवन करावे, तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही, तसेच आपण या दिवशी नैवेद्य बनवताना देखील एक चूक करायची नाही. तर या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. ekadshi तिथी दर महिन्यातून दोनदा येते. पहिली ekadshi कृष्ण पक्षात तर दुसरी शुक्ल पक्षात येते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान विष्णूंना ekadshi खूप आवडते. असे मानले जाते की जो कोणी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतो आणि उपवास करतो तो प्रत्येक कार्यात यशस्वी होतो. त्याचबरोबर तो भगवान विष्णूंच्या कृपेच्या सावलीत राहतो. असे केल्याने त्याच्या सगळ्या इच्छा विष्णू त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण करतात. आता ही सफला एकादशीची तिथी 25 डिसेंबरला रात्री 10:29 सुरू होईल तर 26 डिसेंबरला दुपारी 12:43 संपणार आहे. आता आपल्याला 26 डिसेंबरलाच एकादशीचे व्रत करायचे आहे. आता भरपूर महिलांना मार्गशीर्ष गुरुवारी उद्यापन देखील करायचे आहे आणि या दिवशी ekadshi देखील आहे. त्यामुळे आपण निसंकोचपणे उद्यापन या दिवशी करू शकता. आपण या दिवशी जर उद्यापन केले तर आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. पण आपण जर एकादशीचे उपवास व्रत करत असाल तर अशा वेळेस आपल्याला संध्याकाळी उपवास हा सोडता येणार नाही. आपल्याला एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे आणि त्याच नंतर तुम्ही उपवास सोडवू शकता. आणि जर तुम्हाला काही संकोच वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी पौष महिन्यात पहिल्या गुरुवारी जरी उद्यापन केले तरी पण चालेल. आता या उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. त्यावरती आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे की ज्यामुळे कोणती पण व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊ, ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. अगदी एखादी व्यक्ती अशी असते की तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल फक्त नकारात्मकताच भरलेली असते. अगदी ती व्यक्ती जरी या दिवशी तुमच्या घरामध्ये आली तरी पण ती व्यक्ती तुमच्या घरामध्ये सकारात्मकच ऊर्जा घेऊन येईल. एकादशीच्या दिवशी आपण पूजा मांडण्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये गोमूत्र शिंपडावं आणि त्याच नंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे.
आता एकादशीच्या दिवशी फुले, पाने इत्यादी तोडण्यास मनाई आहे. मग उद्यापनाच्या दिवशी आपण महालक्ष्मीला फुले अर्पण करत असतो, तसेच भगवान विष्णूंना फुले अर्पण करत असतो, तर ती फुले आपण गुरुवारच्या अगोदरच तोडायची आहे. तसेच आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे, ते तुळशीपत्र देखील आपण अगोदरच्याच दिवशी तोडून ठेवावे किंवा अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. पण आपण या दिवशी तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही, कारण की या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो अशी मान्यता आहे. आता या एकादशीच्या दिवशी आपल्या दाराजवळ जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. मग तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. तसेच गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी असतील तर त्यांना देखील हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती काठी उचलायची नाही. आपण त्यांना देखील काहीतरी खायला द्यायचं आहे. आता या एकादशीच्या दिवशी जर एखादी सुवासीन स्त्री अचानक आपल्या दारावरती आली तर आपण तिची ओटी भरायची आहे. पण एखादी स्त्री जर आपल्याकडे संध्याकाळच्या वेळी किंवा अगदी सकाळच्या वेळी दही मागत असेल तर आपण दही हे चुकूनही द्यायचं नाही. आपण जर या दिवशी दही दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग मीठ असेल, साखर असेल, पीठ असेल, तर या तीन वस्तू आपण कधीही घरामधून संपू द्यायच्या नाही. उलट या तीन वस्तू संपायच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी या वस्तू देखील आपण कुणालाही द्यायच्या नाही. आता या दिवशी एखाद्या ठिकाणी कार्यक्रम असेल, मग वाढदिवस असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल, तर अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू असतील, मग अगदी माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, फ्रेम असेल, तर अशा वस्तू भेट वस्तू म्हणून द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व अलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास असतो. अगदी पूजेशी संबंधित काही वस्तू असतील, तामण असेल, गडवा असेल, तर या वस्तू देखील आपण भेट वस्तू म्हणून चुकूनही द्यायच्या नाही. अगदी तुमचा सख्खा भाऊ असेल, सख्खी बहीण असेल तरी पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच घड्याळ देखील भेट वस्तू म्हणून देऊ नये असे म्हणतात, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ या दोन्ही वेळ घड्याळ दर्शवत असते. आता या एकादशीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. आपल्याकडे एखादी लाल रंगाची साडी असते आणि तिच्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होतो, मग अशा वेळी आपण तो ब्लाऊज देखील परिधान करत असतो, पण आपण ही चूक करायची नाही. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण आपल्याला या गोष्टीची या दिवशी काळजी घ्यायची आहे. आपल्याकडून जर ही चूक झाली तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडतो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे.
तर आपण अगदी बुधवारच्या दिवशी देखील कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि ekadshi उद्यापनाच्या दिवशी देखील आपण भाज्यांमध्ये कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. तसेच घरामध्ये मांसाहार देखील अगोदरच्या दिवसापासूनच बंद करायचा आहे. आपण म्हणतो की दुसऱ्या दिवशी एकादश आहे किंवा दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे आपण अगोदरच्या दिवशी मांसाहार करत असतो, पण ही चूक आपण चुकूनही करायची नाही. आपण जर असे केले तर घरामध्ये जी पण व्यक्ती उपवास करते, व्रत करते, त्या व्यक्तीला त्या व्रताचे फळ हे मिळत नाही. आता आपण या दिवशी घरामध्ये भात देखील बनवायचा नाही. अगदी तुम्ही उद्यापन करत असाल तेव्हा देखील आपण भात हा बनवायचा नाही, कारण की एकादशीच्या दिवशी भात हा खाल्ला जात नाही. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी ekadshi होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखेच आहे असे मानले जाते. त्यामुळे अगदी कोणतीही एकादश असो, त्या एकादशीच्या दिवशी आपल्याला भात पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आणि या एकादशीच्या दिवशी margashishguruvar देखील येत आहे, त्यामुळे आपण या गुरुवारी देखील भात हा पूर्णपणे वर्ज्य करावा. अगदी आपल्याला जरी उपवास असला आणि बाकीच्या व्यक्तींना उपवास नाही, व्रत नाही, तरी त्यांच्यासाठी देखील आपण भात हा बनवायचा नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी अशा काही भाज्या आहे की ज्यांचे सेवन केले जात नाही, तर त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे कोबीची भाजी. कोबीची भाजी एकादशीच्या दिवशी खाल्ली जात नाही. तसेच वांग्याची भाजी देखील एकादशीच्या दिवशी खात नाही. मग आपण देखील या मार्गशीर्ष गुरुवारी अगदी उद्यापन असले तेव्हा देखील आपण कोबीची भाजी असेल किंवा वांग्याची भाजी असेल ती नैवेद्यामध्ये आपण चुकूनही बनवायची नाही. आपण नैवेद्य हा सात्विक बनवायचा आहे. अगदी आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा अगदी आपण खीरपुरी देखील बनवू शकता. मग खीर बनवताना आपण तांदळाची खीर ही बनवायची नाही. मग तुम्ही मखाण्याची खीर देखील बनवू शकता. मखाण्याची खीर देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, पण या दिवशी आपण तांदळाचे सेवन हे चुकूनही करू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.